हे गाईज, तुम्ही जर नागपूरमधनं असेल तर नक्कीच तुम्हाला महाराज बागबद्दल माहिती असेल. तर आज आम्ही गेलो महाराज बागला आणि तिथे 40 रुपयाची तिकीट आहे. पहिले तर आम्ही बाईक पार्क केली आणि ते बघा, कैलाशवटीचं खूप जुनं असं झाड आहे जे बघायला मिळेल. त्यानंतर ना तिथे ना टुरिस्ट प्लेस आहे ते एक प्रकारचं आणि तिथे खूप गर्दी असते. सोबतच काही लोक फॅमिलीला घेऊन एन्जॉय करायला येतात. तर आम्ही ना अशा पद्धतीने भरपूरसे पक्षी आणि प्राणी बघितले, पण वाघ जो आहे ना तो झोपलेलाच होता, उठायचा पत्ताच नाही. मग मी बघत होती आणि गौरव माझी उडवत होता, म्हणत होता की तो आज उठणार नाही, त्याला थंडी लागलेली आहे. आमची अशी मजा सुरू होती आणि आम्ही बघता बघता कधी वेळ निघून गेला कळलंच नाही. मग त्यानंतर काही रील शूट केल्या आणि सोबतच फोटोज क्लिक केले. अशा ठिकाणी जाणार आणि फोटो आणि व्हिडिओ नाही घेणार असं होणार का? इतकं छान वाटत होतं. ग्रीनरी ग्रीनरी, खूप छान सारे झाडं होते, सगळं काय होतं. मग आम्ही आलो रिटर्न आणि त्यानंतर ना इथे आता आम्हाला दिसलं ते गनवाला आयटम, ज्याने बलून्स फोडायचे असते. ते एक मुलगी फोडत होती आणि आम्ही बघत होतो. त्यानंतर आम्ही एवढी मस्ती आणि एन्जॉय केल्याच्या नंतर लागली होती भूक आणि बाहेर बघतो तर काही खायला तर इतकं महाग, खूप जास्त. तर चला, भेटूया नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.